नमस्कार बालदोस्तांनो, मी दीपाली पाटील माझ्या ई टू ए अर्थातच एज्युकेशन टू ऑल ह्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांसाठी इयत्ता तिसरी मराठीच्या पुस्तकातील कविता, तिसरीच कविता पडघमवरती टिपरी पडली हे घेऊन आलेली आहे. तर ह्या कवितेची चाल आपण ऐकून घेऊया. चला तर मग. पडघमवरती टिपरी पडली तडम तड तड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तड तड तडम, म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड गडम, थेंबासोबत वीज कोसळे कडम कड कड कडम, थेंबाभवती जलात उठती तरंग थर थर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग, पाऊस धारामध्येच वारा पान पान सळसळून, धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून, धरतीच्या रंध्रारंध्रातून संगीत आले जुळून, पडघमवरती टिपरी पडली तडम तड तड तडम, कौलारावर थेंब टपोरे तडम तड तड तडम. मुलांना, पडघमवरती टिपरी पडली. आता पडघम आणि त्याच्यावर पडणारी टिपरी याचं पावसासोबत केलेलं वर्णन ह्या कवितेमध्ये आहे. पडघम हे एक चर्मवाद्य आहे. चर्म म्हणजे कातडी, आलं का लक्षात? जसं ढोल ताशा असतात ना, त्या पद्धतीने पडघम नावाचं एक चर्मवाद्य, त्याच्यावर टिपरी पडली तर तिचा आवाज तडम तडतड तडम येतो म्हणे. तर त्याचप्रमाणे छतावर ज्या वेळेला पावसाच्या पाण्याचे थेंब पडतात, कौलारावर थेंब टपोरे तडम तडतड तडम, म्हातारी हरभरे भरडते ढगात गडगड कडम. मुलांना हरभरे भरडण्यासाठी जातं वापरतात ना, म्हाताऱ्या आजी ज्या पद्धतीने जातं वापरतात आणि जे जातावरती हरभरे भरडत असताना जसा आवाज होतो त्या आवाजाची उपमा ढगातल्या विजां ढगांना दिलेली. ज्यावेळेला पावसाचे ढग वाजत असतात, ज्यावेळेला असं म्हणतो आपण की पाऊस ढग पाऊस घेऊन वाहतायत बुवा, असं पाणी घेऊन वाहतायत, त्यावेळेला गडगड गडगड होतो, ढगांचा गडगडाट. त्याची उपमा हरभरे भरडण्याशी केलेली आहे जात्यासोबत. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. आणि थेंबासोबत काय कोसळत आहे या ठिकाणी? वीज कोसळत आहे असं म्हटलेलं आहे. राजा ढाले यांची ही अतिशय सुंदर अशी कविता. थेंबाभोवती जलात उठती तरंग थरथर तरंग, नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. ज्या वेळेला पाण्याचे थेंब खाली पडतात त्यावेळेला गोल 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 तरंग निर्माण होत असतात आणि अंगण नाचत आहे असं कवी या ठिकाणी म्हणतो. ते थेंब ज्या वेळेला जमिनीवरती पडतात, तरंग निर्माण होतात, तर अक्षरशः अंगण नाचत आहे, आनंदाचे तरंग या ठिकाणी असं कवी म्हणतात.
पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून. ज्या वेळेला पाऊस पडतो ना त्यावेळेला मध्येच हलकेच वाराही सुटत असतो, म्हणून कवी म्हणतात पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून. आणि वारा सुटला की झाडाची पानेसुद्धा सळसळ करत असतात. आणि कवी पुढे म्हणतात धरतीच्या रंध्रारंध्रातून, धरतीचे रंध्र म्हणजे मातीचे बारीक कण, जमिनीवरील जे बारीक कण असतात त्या कणाकणातून सुद्धा संगीत जुळून येतं असं या ठिकाणी कविवर्य राजा ढाले म्हणत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तर नक्कीच ही चाल तुम्ही पाठ करा आणि कविता अवगत करा. भेटूया उद्या पुढल्या व्हिडिओत. Bye bye.